आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. पुरस्काराचे हे सहावे वर्ष आहे. सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाच्या वतीने देण्यात येणाऱ्या डॉक्टर रखमाबाई राऊत सेवा पुरस्कार आणि डॉक्टर भीमराव गस्ती प्रबोधन पुरस्कार शनिवार दिनांक दहा रोजी जालना येथे प्रदान करण्यात आले. डॉक्टर रखमाबाई राऊत सेवा पुरस्काराने सामाजिक कार्यकर्ते तथा डॉक्टर हेडगेवार रुग्णालय इचलकरंजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेश जक्काप्पा पवार, तर डॉक्टर भीमराव गस्ती प्रबोधन पुरस्काराने मुंबई तरुण भारतच्या उपसंपादक श्रीमती योगिता शिवराम साळवी यांना सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून श्री वर्धमान जैन स्थानकवासी श्रावक संघाचे अध्यक्ष सुदेश सकलेचा, प्रमुख वक्ते राष्ट्रीय सेवक संघाचे देवगिरी प्रांत कार्यकारिणी सदस्य हरीश कुलकर्णी, एकात्म समाज मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर दिवाकर कुलकर्णी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश कुलकर्णी, जिल्हा संघचालक डॉक्टर नितीन खंडेलवाल यांची उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर पवार म्हणाले,
पस्तीस वर्षाच्या कालावधीत एकोणीसशे एकोणनव्वद पासून आतापर्यंत संस्थेच्या क्षमतेप्रमाणे, त्या तिथल्या समाजाच्या गरजेप्रमाणे जी जी आवश्यकता आहे, जी जी आवश्यकता समोर आली त्या त्या आवश्यकतेला गरज असेल त्या त्याप्रमाणे सेवा कार्याची उभारणी करत सेवा भारतीचं काम गेल्या पस्तीस वर्षात पुढं सरकत आहे. एकोणीसशे दोन एकोणीसशे एकोणनव्वदला सुरू झालेलं हे कार्य दोन हजार सोळा साली ज्यावेळी पंचवीस वर्ष या कामाला पूर्ण झाली, मधल्या सगळ्या टप्प्याचं वर्णन कदाचित त्या पुस्तिकेत असेल, पण दोन हजार सोळाला ज्यावेळी पंचवीस वर्ष पूर्ण झाली, अनेक अपेक्षा या संस्थेकडून व्यक्त केल्या जात होत्या. सेवा भारतीचे संचालक पुढची दिशा ठरवण्यासाठी म्हणून बसले होते. मोठं रुग्णालय व्हावं, चाळीस बेडचं रुग्णालय आहे ते शंभर बेडचं व्हावं, दीडशे बेडचं व्हावं, अशा अपेक्षा त्यांचं ओझं होतं. आपको क्या लगता है, जो भी जरूरत है वो हम पूरा करेंगे, असे म्हणणारे असंख्य देणगीदार होते.
पण वास्तवाची भान असणारे संचालक आमच्याकडून या समाजाची नेमकी काय अपेक्षा आहे, आमची या समाजाला नेमकी काय गरज आहे याची त्यांना जाणीव असल्यामुळं या सगळ्या अपेक्षांचा विचार करून सुद्धा संस्थेनं असं ठरवलं की आमची संस्था ही कोल्हापूर जिल्ह्याची संस्था आहे, फक्त इचलकरंजी किंवा त्या परिसराची संस्था नाही आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याची वेदना, कोल्हापूर जिल्ह्याची गरज, कोल्हापूर जिल्ह्याची आवश्यकता समजून घेणं आवश्यक आहे.
सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com. Dilip Pohanerkar, E D T V news, Jalna.